नमस्कार माय फॅमिली. तर पसंतीप्रमाणे घर न मिळालेल्या अर्जदारांना शुल्कविना अर्ज संधी. तर 6081 अर्जदारांना ऑनलाईन प्रणालीने घरे लागली. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. शिवजयंतीच्या मुहूर्तावर बुधवारी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सिडकोच्या माझ्या पसंतीचे सिडकोचे घर योजनेची सोडत जाहीर करण्यात आली. या सोडतीमध्ये ज्या 1881 अर्जदारांना त्यांच्या पसंतीप्रमाणे घरे मिळाली नाही, अशांसाठी सिडकोने यापुढील सोडतीमध्ये संबंधित अर्जदार हे अर्ज शुल्क न भरता सहभागी होऊ शकतील असा पर्याय उपलब्ध ठेवला आहे. या अर्जदारांना नव्या सोडतीत सहभागी होण्यासाठी नव्याने अर्ज करण्याची तसेच शुल्क भरण्याची गरज भासणार नाही, असे सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक शांतनू गोयल यांनी स्पष्ट केले आहे. गेल्या 4 महिन्यांपासून 25,723 घरांची सोडत प्रक्रिया सिडको महामंडळाने राबविली. 19,518 अर्जदारांना सोडतीमध्ये घर लागल्याचे सिडकोने जाहीर केले. शेकडो अर्जदारांना त्यांच्या निवडीप्रमाणे सिडकोचे पसंतीचे घर मिळाल्याने अर्जदारांनी आनंद व्यक्त केला. या सोडत प्रक्रियेमध्ये 21,399 अर्जदारांनी अनामत शुल्क भरले होते. या सोडतीला सुरुवातीला 1,60,000 अर्जदारांनी सहभाग दर्शविला. मात्र घरांच्या किमती व इतर कारणांमुळे या सोडतीमध्ये 21,399 अर्जदारांनी पसंती दाखविली. राज्यात एकाच सोडतीमध्ये 19,518 अर्जदारांना घरे लागण्याची ही पहिलीच वेळ आहे. सोडतीचा निकाल जाहीर झाल्यानंतर हजारो अर्जदारांनी आनंद व्यक्त केला. ही सोडत 4 वेगवेगळ्या फेऱ्यांमध्ये पार पडली. यातील पहिल्या फेरीत 12,420 अर्जदारांना, दुसऱ्या फेरीत 613 आणि तिसऱ्या फेरीमध्ये 404 अर्जदारांना त्यांनी निवडलेल्या पर्यायाप्रमाणे घरे लागली. या सोडतीमध्ये सिडकोने चौथ्या फेरीचा वेगळा पर्याय अर्जदारांना दिला. या पर्यायानुसार अर्जदारांच्या निवडीचे 3 पर्याय संपल्यानंतर चौथी फेरी सिडको ऑनलाईन पद्धतीने काढणार होती. याच चौथ्या फेरीत तब्बल 6081 अर्जदारांना ऑनलाईन प्रणालीने घरे लागली. ऑनलाईन प्रणालीने निवडलेली घरे अर्जदारांना पसंत पडतील का, याकडे सिडकोच्या अधिकाऱ्यांचे लक्ष लागले आहे. ज्या अर्जदारांनी अनामत रक्कम भरली मात्र घरे लागली नाहीत, अशांना सोडत प्रक्रियेत ठरल्याप्रमाणे त्यांची अनामत रक्कम परत केली जाईल. परंतु ज्या अर्जदारांना पुन्हा नवीन सोडत जाहीर झाल्यावर सोडतीत सहभाग घ्यायचा असल्यास त्यांनी अर्जासोबत भरलेले 250 रुपये अर्ज शुल्क सिडकोकडे तसेच कायम असल्याने नव्या सोडत प्रक्रियेत त्यांना अर्ज शुल्क भरावे लागणार नाही. जेव्हा सिडको 25,723 घरांच्या सोडतीमधील उरलेल्या घरांची आणि सोबत नवीन घरांची सोडत काढेल, त्यावेळी हे अर्जदार त्या प्रक्रियेत सहभागी होऊ शकतील. शांतनू गोयल, सहव्यवस्थापकीय संचालक, सिडको मंडळ. सो सिडको लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.